महाराष्ट्रात गाय आता राज्यमाता गोमाता घोषित. देशी गाय राज्यमाता गोमाता घोषित. महायुती सरकारचा निर्णय, हिंदू संघटनेकडून स्वागत. देशी गाय आता राज्यमाता गोमाता. पशुपालकांना प्रतिगाय पन्नास रुपये अनुदान. प्रत्येक जिल्ह्यामध्ये गोशाळा पडताळणी समिती. महाराष्ट्रात आता देशी गायीची ओळख राज्यमाता गोमाता अशी असेल. भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या महायुती सरकारनं हा निर्णय नुकताच घेतलाय. या संबंधीचा शासकीय अध्यादेश नुकताच जारी करण्यात आला. महाराष्ट्रात देशी गायींच्या संख्येमध्ये वाढ करून त्यांचं संवर्धन करण्याच्या दृष्टीनं देशी गायींच्या पालन पोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा घेण्यात आलाय. राज्यात देशी गायींच्या संवर्धनासाठी प्रति गाय प्रतिदिन पन्नास रुपये अनुदान देण्यात येईल. गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्यानं त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेण्यात आला. या योजनेची अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीनं केली जाणार आहे. यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल. या निर्णयानं गोमातेचं रक्षण होणार. गायीला गोमातेचा दर्जा देण्याची प्रलंबित मागणी महायुती सरकारनं पूर्ण केल्यानं हिंदुत्ववादी संघटनांनी महायुती सरकारचे आभार मानले आहेत. भारतीय संस्कृती जपणारं महायुती सरकार. Bureau report, J D Maharashtra news.